श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, राजा माझा छत्रपती एकटा हिंदू वाघ. चला साजरी करूया शिवजन्मोत्सव सोहळा घराघरातून मनामनातून. स्वराज्य संस्थापक स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 वाजता भव्य पाळणा महोत्सवाचं आयोजन. शिवबांचा पाळणा विश्ववंदिता मना मनातून प्रज्वलित होईल राष्ट्रधर्माची ज्योत. स्त्रीशक्तीसह पुढे येऊन साजरा करूया शिवजन्मोत्सव. राजमाता मासाहेब जिजाबाईंचे संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आणि नियमांचं आपणही अवलोकन करावं यासाठी साकारत आहोत महिलांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव सोहळा. नऊवारी, पारंपरिक दागिने आणि आपल्या मराठमोळ्या संस्कृतीची कास धरून महिलांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर. संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर. विनीत ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil. Chhatrapati Sambhaji महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला प्रदर्शित झाला. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी चित्रपटगृहामध्ये खूप गर्दी केली आहे. छावा चित्रपट सुरू असताना प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया दाखवणारे अनेक व्हिडिओ social मीडियावर व्हायरल झालेत. काही जण पारंपरिक पेहराव करून चित्रपटाला उपस्थिती त्यांनी दर्शवली आहे, तर काही जण चित्रपट बघून रडत आहेत. काही लोक चित्रपटगृहात शिवगर्जना करताना दिसत आहेत. सध्या एका चिमुकल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगा शिवगर्जना करताना रडत असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही देखील भावूक व्हाल. सध्या हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक चिमुकला उभं राहून चित्रपटगृहामध्ये शिवगर्जना करत असल्याचं दिसत आहे. शिवगर्जना करताना चिमुकला ओक्साबोक्शी रडत असल्याचं दिसत आहे. त्याच्या शेजारी बसलेला व्यक्ती त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचेही डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. सध्या छावा या चित्रपटाची खूप चर्चा सुरू आहे. या चित्रपटाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसादही लाभत आहे. तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025 यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी 2025, वेळ दुपारी 4 ते 9:30 पर्यंत, तर रविवार सकाळी 11 ते 9:30 पर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.